दिव्यांग मुलांची शाळा आहे ती आणि तिथे जाऊन मला भेट द्यायची होती आणि
हा म्हणजे हा प आहे आणि हे लिहिलेलं अक्षर.
मध्ये कोण कोण होतं?
कोण कोण होतं तुम्ही?
तू होती ना?
कोण होतं?
Thank you म्हणली का?
Happy birthday.
त्या प्रकारची मुलं आपल्या आजूबाजूला पण असतात, सो त्यांच्याजवळ जावा, त्यांच्या. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि शनिवारची सकाळ झाली आहे, शुभ सकाळ झाली आणि पहिल्यांदा आज म्हटलं वाढदिवस आहे तर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि स्वामींचं दर्शन घेतलं. आणि आजचा सुरुवात दिवसाची अशी आहे की दर्शन घेऊन मी एका ठिकाणी चाललो आहे, जी आहे मी एका इव्हेंटला तिथं गेलो होतो. दिव्यांग मुलांची शाळा आहे ती आणि तिथे जाऊन मला भेट द्यायची होती आणि तिथल्या मुलांना काहीतरी शालेय वस्तू आणि असा माझा प्लॅन आहे. सो म्हटलं की ठरवलं एक 2 दिवसापूर्वी आपण जाऊयात. सो मग ते सगळं आवरलं आणि आता तिकडे निघालो आहे. काय होतं आहे म्हटलं त्याचा ब्लॉग बनवूया, तुम्हाला म्हणजे शेअर करावा मला वाटलं या गोष्टी, म्हणून म्हटलं जो काय फुटेजचा ब्लॉग होईल तो ब्लॉग करावा. सो बघूया तिथे जाऊन काय धमाल येणार आहे, मुलांना भेटून काय. आणि माझ्याबरोबर आहेत आणि धुमाळ. <laughs> तर टू बी कंटिन्यूड, बघू काय जितकं होईल तितका मी करायचा प्रयत्न करेल बॉस. चलो स्वामी.
आणि लगेच आपण इथं कम्प्युटर आहे आणि हा वर्गच आहे. या सगळे वर्गाचे भिंती बोलके आहेत, म्हणजे चार चित्र काढलेली.
मुलांना ते काय म्हणतात व्हिज्युअल ज्यांना जास्त
हा, व्हिज्युअल जास्त ते शिकतात.
त्यांना ते अट्रॅक्ट होण्यासाठी व्हिज्युअल जास्त गरज ते
हो. 9 सालापासून एकही दिवस असा नाही की मुलं अंधारात झोपली. पहिल्या दिवसापासून इन्व्हर्टरची सोय केलेली आहे संस्थेने.
बेड अशा पद्धतीचे की वरती
हो. आणि हे सगळं लोकांच्या मदतीने, इव्हन ही इमारत आहे ना, ही सुद्धा लोकांच्या मदतीवरच बांधलेली आहे.
बापरे, चांगली गोष्ट.
<laughs> ही मुलींची रूम आहे. इथं अटॅच टॉयलेट बाथरूमची 2 सेट केलेलेच आहेत. असंच पलीकडं हॉल बांधला एवढा मोठा, पण ती थोडीशी कर्मचाऱ्यांची पण अडचण आहे, त्यामुळे आम्ही कारण मुलांना तिकडं नेलं की तिथं कायम एक माणूस पाहिजे आणि इथं एक माणूस पाहिजे. असे मग 3-4 माणसं असतील हॉस्टेलला तर मग आपण तिकडं नेऊ शकतो. मग आता बघूया हे.
कारण ते सेपरेट आणि या गोष्टी, पण ते आत्ता म्हणजे संख्या पण आहे मापात, त्यामुळे अटॅच चालू शकते इथल्या इथं.
वाटते आता अपेक्षा. हा हा.
जास्त संख्या.
वेळेस एका विद्यार्थ्याला वाचा प्रशिक्षण देता येतं.
ओके.
हा, दोन माईक आहेत आणि एक हेडफोन आहे.
हम्म.
हेडफोन विद्यार्थ्याला लावायचा. इथं समोरच दोघंही बसतात आरशाच्या समोर, त्यामुळे विद्यार्थ्याला आरशात चेहरा दिसतो टीचरचा आणि स्वतःचाही.
हां हां हां. ओके. हां हां.
मग हेडफोन मधनं येणारे साऊंड, टीचरच्या चेहऱ्याची हालचाल, हा, आणि याच्यात लाईट लागतात.
हम्म. इथली हां. हां.
हे आपण बोललं ना की हे लाईट कमी जास्त होतात.
ओके. हां हां.
मग आपण काय नेहमी एका आवाजात बोलत नाही ना, चढ उतार होतो.
नाही, बरोबर, चढ उतार होतो या गोष्टी.
राग आला आपल्याला तर आपला आवाज खूप, जरा आपण सौम्यपणे बोलत असेल तर वेगळं, किंवा नेहमीचा आवाज आपला वेगळा असतो.
वेगळा हां. एक्सप्रेशन वाईज सगळ्याच गोष्टी चेंज होतात. हम्म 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 हम्म
मग हे सगळे चढ उतार त्यांना कळले पाहिजेत.
हम्म.
मग ते ह्याच्या आधारे आम्हाला दाखवता येतात, या लाइटिंगच्या आधारे. आणि शिकवताना पण आधी प फ ब भ म शिकवायचे ही अक्षरं, कारण ती गोष्ट आहे, ती समोर दिसतात.
ओके. हम्म. हां हां
त्यानंतर त थ द ध न, ओठाच्या दातांच्या मागे जीभ लागते असं.
हां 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 हां.
नंतर मग द ध ट ठ ड ढ न, नंतर त थ हे द ध, ही अक्षर नंतर.
ओके. काहीतरी आहे.
हा म्हणजे हा प आहे आणि हे लिहिलेलं अक्षर म्हणजे प आहे.
बाय.
हे सुरुवात त्याची, म्हणजे अगदी ग्रास्पिंग पॉवर चांगली असेल तर 300व्या वेळेस ते त्याला रिस्पॉन्स देतो, नाहीतर मग तिथनं पुढं कितीही.
बेस होतो. हम्म. समजतं. टास्क आहे, तुम्ही म्हणजे लय मोठं काम करताय खरं, साधं नाहीये.
<laughs>
म्हणजे मी ऐकून हे झाले ब्लॉग मध्ये कोण कोण होतं? कोण कोण होतं?
नाचात कोण कोण होतं तुम्ही? कोण कोण होतं?
तू होती ना?
हा, ठेव इथं.
आधी होती, ती होती, अजून कोण होतं पोरं? तू कोण होता की?
कोण कोण होतं? सगळे सगळे असतात, कुणी नाही असं.
सगळेच होते ना डान्स मध्ये?
तुम्ही सगळेजण नाचत होता. तुमच्याशी गप्पा मारायला आले ते. तुम्ही नाच करत होता ना तेव्हा तुमच्याशी गप्पा मारता आले नाहीत ना, आहे की नाही? हा, म्हणून आज त्यांचा वाढदिवस आहे ना, मग तुमच्याशी सगळ्यांशी गप्पा मारायसाठी आले.
Thank you म्हणली का? हे राहिलं की केक द्यायचा. तू पण घे.
साताराच असतात किंवा फलटण शिर्डी असेल तर.
सगळ्यांना पुढच्या एक्झामसाठी ऑल the बेस्ट.
हां, फलटण.
काही लागलं तर सरांपाशी सांगा, मी येत जाईन मध्ये आधी येईनच.
हां, नाही नाही, माझी आहे.
पण अभ्यास खूप करायचा काय.
होते होते.
तुमच्या काढता ना, काढा मग बुळबुळ दिसतं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
किंवा ते सांगतात त्यांना, मी बोलून त्यांना समजतच नाही किंवा तेच होतं ना की यांच्याशी शेअर करायला मी कमी पडतोय किंवा ते, कारण माझं बोलणं त्यांना लवकर कळणारच नाही, माझं नाहीच समजत त्यांना.
हो. हा. नाही नाही, नवीन माणसाचं बोलणं लवकर समजत.
सो ते आहे. पण सगळीच भारी आहेत, कमाल आहेत पोरं. कारण मी पहिल्या दिवशी त्यांचा डान्स बघून लईच भावलो होतो, असं होतं.
पाण्याची बाटली घेऊन ये तिथली, हात धुवायला त्यांना.
आणि सगळ्यात महत्त्वाचं यांच्यात टॅलेंट लई भरलं आहे सगळ्यात, कारण तेच असतं, कुठेतरी काहीतरी कमी असेल तर ते जास्त कला दिलेली असते या सगळ्या मुलांच्यात आहे.
हो.
कारण मी गॅदरिंगला आलो तेव्हा त्यांचा डान्स बघितला होता. हे भन्नाट नाचतात सगळी पोरं, मुली आणि मुलं तितकीच, कारण त्यांच्या जे काय मिळाले त्याच्यावरती पाय ठेवून ती इतक्या प्रमाणात भारी नाचतात की त्यांना अजून जर प्रोत्साहन किंवा त्याचे मार्गदर्शन मिळालं तर ते खूप चांगल्या प्रकारचे डान्सर आणि कलाकार होतील. सो ते एज्युकेशन पण मॅटर करतं आणि ते ते करता येते सगळा स्टाफ ह्यांचा. एकदा स्टाफ पण दाखव सगळा, मॅडम पण ते गरजेचं आहे मला दाखवणं तुम्हाला. हे सगळं असं स्टाफ आहे, सगळे आहे, शाळा आहे.
पुढे पुढे.
तो तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे ही अशी सगळी शाळा आहे, हा सगळा स्टाफ आहे आणि ही सगळी मुलं आहेत. तर मला आज यांच्याबरोबर बड्डे सेलिब्रेट करायचा होता आणि मी या पाठीमागे इथे येऊन गेलो होतो, तर ही मुलं खूप मला भावली होती. आणि त्याच्या मागचं निमित्त आहे की त्यांना जे देवाने काही दिलं आहे ते बघू शकता, सांगण्यात की नाही पण त्यांच्या बघण्यातच हे एक आहे की त्यांना म्हणजे बोलता नाही येत किंवा फक्त ते ऐकतात आणि त्या ह्याने ॲक्ट करतात. तर अशा मुलांना मला माझ्या ही जवळची मुलं वाटतात आणि मला त्यांच्याजवळ आज माझा वाढदिवस सेलिब्रेट करायचा होता. मॅडमना कॉन्टॅक्ट केला आणि मी इथे आलो. सो खूप भारी वाटते यांना भेटून आणि त्यांच्या ते खूप शिकण्यासारखं आहे या मुलांकडून, कारण मी याच म्हणजे जवळपास मी यांच्यातलाच आहे आणि यांच्याच जी जीवन जगण्याची जी कला आहे किंवा जी प्रोसेस आहे त्याच प्रोसेसमधून मी गेलो आहे, त्यामुळे मला ती खूप जवळची वाटतात आणि म्हणून मला वाटलं की आज सेलिब्रेट करावा. आणि यांना पण मला बघून खूप भारी वाटतं, बोलतात कमी पण त्यांच्या चेहऱ्यावर खूप दिसतं. सो मी आज इथे आलो आणि बाकी काही नाही, मला फक्त तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं एक काम. त्याच्या मागे कुठला हेतू नाही पोचवण्यामागे, फक्त मला वाटलं की तुमच्यापर्यंत हे अशा प्रकारची मुलं आपल्या आजूबाजूला पण असतात, सो त्यांच्याजवळ जावा, त्यांच्यात शोध घ्या आणि त्यांच्याशी तुमचा आनंद शेअर करा. तुमच्यापेक्षा त्यांना खूप आनंद मिळतो आणि त्यांचा आनंद बघून आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त आनंद मिळतो. हे एवढं सांगायचं होतं. धन्यवाद.